सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सराईत रेकॉर्डवरील दोन गुन्हेगारांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने चुंचाळे म्हाडा इमारत व M I D C Ambad येथून ताब्यात घेतले आहे. आज दिनांक अकरा जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार हॉटेल मँगो ट्रीच्या पाठीमागे देवळाली गाव येथील एकाच ठिकाणी दोन बंगल्यांचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने चोरी करून आरोपी फरार झाले होते. गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन व त्यांच्या टीमने परिसरातील तब्बल नव्वद सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपींची ओळख निष्पन्न केली. गोपनीय माहितीनुसार म्हाडा बिल्डिंग चुंचाळे शिवार येथे अफजल हुसेन सय्यद याला ताब्यात घेण्यात आले. M I D C Ambad या भागात विकास उर्फ विकी सुधाकर पटेकर याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्यावर याआधीही गंगापूर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरीबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी कौतुक केले आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.